सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्याकडे पैशांचा ओघ जो आहे हा वाढवण्यासाठी आणि घरात प्राप्त असणारा पैसा म्हणजे लक्ष्मी स्थिर करण्यासाठी मिठाचा अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुम्ही लहानपणापासून आपल्या आजीकडून किंवा आईकडून ऐकलं असेल, रात्रीच्या वेळी मीठ घराच्या बाहेर काढू नको, कुणी मीठ मागायला आलं तर देऊ नको, मीठ कधी फरशीवरती सांडू नको किंवा मीठ जे आहे हे मीठ कधीही घराच्या बाहेर फेकू नको. म्हणजे मिठाचे प्राचीन कालापासनं काही नियम आहेत. मग मीठ हे आपल्याला श्रीमंतही बनवू शकतं आणि मीठ हे आपल्याला कंगालही बनवू शकतं. जेव्हा चुका घडतात, दोष लागतात तेव्हा आपण कंगाल बनतो, पण जेव्हा हेच मीठ आपल्याला साथ देतं, हेच मीठ जेव्हा आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणतं तेव्हा आपण श्रीमंत बनतो. आता या दोनही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, कुठल्या चुका टाळायच्या आहेत आणि कुठले उपाय तुम्हाला करायचे आहेत, ज्यामुळे कर्जातून तुमची मुक्तता होऊ शकते, घरात असणारे जे काही दारिद्र्य आहे हे दारिद्र्य संपू शकते, तुमच्या आयुष्यात चांगली वेळ येऊ शकते आणि तुमच्या मनात असणारी किती कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा या मिठाच्या उपायाने पूर्ण होऊ शकते. सगळ्यात पहिली गोष्ट, कुणी कितीही आपल्या दारात मीठ मागायला आलं, आता सहसा होत नाही कारण प्रत्येकाला ते कळतं, पण चुकून माकून कुणी आलं चुकूनही मीठ द्यायचं नाही. एक वेळेस तुम्ही दुकानात जा, दुकानातून मीठ खरेदी करा, खरेदी केलेलं मीठ त्या व्यक्तीला द्या, पण घरातलं मीठ चुकूनही देऊ नका. जर आपण आपल्या घरातलं मीठ दुसऱ्या व्यक्तीला दिलं तर आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय घेते आणि त्या घरामध्ये वास्तव्य करते, ज्यामुळे आपल्यावरती बऱ्याच वेळा वाईट वेळ येते. दुसरी गोष्ट म्हणजे चुकून माकून आपल्याकडनं मिठाची बरणी खाली पडते, मीठ खाली सांडतं, अशा वेळेस मीठ कधीही झाडूनी किंवा सुपलीनी भरायचं नाही, ते हाताने भरायचं. जर बेसिंग असेल, एखादा टप असेल पाण्याच्या, तर त्याच्यामध्ये फ्लश करायचं. मीठ कधीही सुपलीने किंवा म्हणजे झाडूने ते उचलून तुम्ही घराच्या बाहेर फेकताय, कुणाच्या तरी पायाखाली ते जात आहे, तर लक्ष्मीचा अपमान होतो. यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा लक्ष्मीचा श्राप बसतो आणि आपल्या आयुष्यात वाईट वेळ येते. बघा, मीठ लक्ष्मीचं स्वरूप आहे, कारण मीठ हे समुद्रातून आलेलं आहे आणि माता लक्ष्मीची उत्पत्तीसुद्धा समुद्रातून झालेली आहे. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, जे मीठ आहे हे आपण ना स्टीलच्या डब्यात ठेवतो, आपण पंचधातूत ठेवतो, तांब्याच्या डब्यात ठेवतो. म्हणजे काही लोक अशी मी बघितलेले आहेत की ते या सगळ्या गोष्टींमध्ये मीठ ठेवतात. लक्षात ठेवा, मीठ लक्ष्मीचं स्वरूप आहे. जर तुम्ही स्टीलमध्ये मीठ ठेवत असाल, पंचधातूत ठेवत असाल किंवा मग तुम्ही अन्य वेगळ्या धातूत जर तुम्ही मीठ ठेवत असाल तर राहूचा त्रास सुरू होतो.
कारण या सगळ्या धातूंमध्ये राहू ग्रहाचा वास असतो. राहूचं आणि लक्ष्मीचं कधीच पटत नाही, म्हणून शक्यतो असंख्य ठिकाणी तुम्ही बघाल तर मीठ हे काचेच्या बरणीत, चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवलं जातं. त्यामुळे ही चूक जर तुमच्याकडनं होत असेल तर ती सुद्धा आत्ताच टाळा. आता ज्या घरात खूप क्लेश होतात, खूप भांडणं होतात, त्यांनी काय करायचं आहे, कुठल्याही शनिवारच्या दिवशी एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये 7 मिठाचे खडे घालायचे आहेत आणि काळ्या रंगाचं जे कापड आहे त्याला गाठ मारून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ही पोटली बांधायची आहे. जोपर्यंत घरातले क्लेश कलह कमी होत नाही तोपर्यंत हे मिठाचे खडे किंवा जे कुठलं मीठ तुम्ही त्या कापडात बांधलेलं आहे ते घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तसंच ठेवायचं. जेव्हा वाटेल की आता घरातले कलह थांबलेत, घरात चांगलं वातावरण आहे, घरात असणारी जी काही निगेटिव्हिटी आहे ती घराच्या बाहेर गेलेली आहे, तेव्हा ही पोटली कुठल्याही दिवशी तुम्ही घराच्या बाहेर नेऊन फेकून देऊ शकता. या उपायाने तुमच्या घरात कायम सकारात्मकता राहील, कारण मीठ हे सकारात्मकता आणण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातं. बऱ्याच पती पत्नीचं पटत नाही, आईचं मुलांचं पटत नाही, सासूचं सासऱ्याचं पटत नाही, तुमचं कोणाशी पटत नसेल किंवा तुमच्या नात्यामध्ये काहीतरी कडवडता असेल, एक काचेचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे मीठ जे आहे तो व्यक्ती जिथे झोपतोय किंवा तुम्ही जिथे झोपताय तुमच्या उशीच्या आजूबाजूला शेजारी पाजारी हे मीठ ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी बघा, रात्री झोपताना हे मीठ आपल्यासोबत ठेवायचं जिथे झोपताय तिथे. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात अगोदर उठा आणि हे मीठ घराच्या बाहेर नेऊन त्या काचेच्या भांड्यातून फेकून द्या, काचेचं भांडं घरात आणा. हा उपाय केल्याने तुमच्या घरात किंवा तुमच्या आयुष्यात असणारी जी काही कलह भांडणं होती ती पूर्णपणे निघून जातील. जी काही नकारात्मक शक्ती तुमच्या आसपास होती ती सुद्धा संपून जाईल. बऱ्याच घरांमध्ये सतत आजारपण येतं, घरामध्ये अशांती वाटते, नजर बाधा यांसारख्या वाईट शक्तींचा त्रास असतो. अशा वेळेस काय करायचं, एक काचेचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये 7 मिठाचे खडे, 2 तुरटीचे खडे घालायचं आणि हे मीठ आणि तुरटीचे खडे आपल्या बाथरूममध्ये, वॉशरूम जे आहे तिथल्या खिडकीवरती ठेवून द्यायचं. दर 2 दिवसांनी, 4 दिवसांनी किंवा आठवड्यानी हे तुरटीचे खडे आणि मिठाचे खडे घराच्या बाहेर फेकायचे. पुन्हा नव्याने काचेच्या भांड्यामध्ये तुरटीचे आणि मिठाचे खडे ठेवायचे. कमीत कमी एक 4 ते 5 वेळा तुम्ही हे बदललत म्हणजे जवळपास एक 2 महिने तुम्ही हा उपाय केला, तुमच्या घरातील आजारपण, क्लेश, कलह, नकारात्मकता सगळंच्या सगळं घराच्या बाहेर जाईल. आता बघा, मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगतेय जो फक्त आणि फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. हा उपाय तुम्हाला कुठल्याही मंगळवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. कुठलाही मंगळवार किंवा शुक्रवार. काय करायचं तर या उपायासाठी आपल्याला एक बरणी घ्यायची आहे. तुम्ही प्लास्टिकची बरणी घेऊ शकता, काचेची बरणी घेऊ शकता किंवा चिनी मातीची बरणी घेतली तरीही चालेल. चांदीची बरणी प्रत्येकाकडे असू शकत नाही, अगदी माझ्याकडे पण नाही आहे, आपल्यापैकी कुणाकडेच नसेल मला वाटते.
नाहीतर चांदीची छोटीशी तुमच्याकडे एवढी डबे असेल तर तुम्ही ती घेतली तरीही चालेल. ठीक आहे. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी प्लास्टिकची बरणी, काचेची बरणी किंवा मग काचेची बरणी, सॉरी, प्लास्टिकची बरणी किंवा मग चिनी मातीची, या तीन धातूंपैकी कुठलीही तुम्ही एक अशी छान बरणी घ्यायची आहे. एवढ्याच आकाराची घेतली तरीही चालेल. आता यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे तर मीठ घालायचं आहे. आपलं जे बारीक मीठ असतं हे मीठ दुकानातून नवीन कोरं पॅकेट खरेदी करा. घरी हे पॅकेट आणून ते छान फोडा. हे कोरं करकरीत मीठ जेवढं मावेल तेवढं या बरणीमध्ये असं थोडंसं बाकी म्हणजे इथला भाग असा शिल्लक राहील एवढं तरी मीठ याच्यामध्ये घाला. अर्धं राहिलेलं शिल्लक जे मीठ असेल त्या पॅकेटामध्ये, कारण पॅकेट थोडं मोठं भेटतं, तर ते तुम्ही वापरण्यासाठी घेऊ शकता. आता काय करायचं, मीठ बरणीत घातलं की त्याच्यानंतर तुम्हाला 7 तुरटीचे खडे घ्यायचे आहेत. मोजून पांढऱ्या तुरटीचे 7 खडे घ्यायचे आहेत. हा उपाय करण्यासाठी देवघराच्या समोर एक व्हाईट सफेद कलरचं आसन घालायचं, त्याच्यावर बसायचं. देवघराच्या समोर अशी ही मिठाची बरणी ठेवायची. मीठ भरल्यानंतर त्या मिठाच्या वरती 7 तुरटीचे खडे घालायचे. 7 तुरटीचे खडे घालून झाले की त्याच्यानंतर एक मोराचे पीस घ्यायचे. बघा, मोरपंख जे माता लक्ष्मीचे आसन आहे, माता लक्ष्मीचे वाहन आहे. मोरपंख जे तोडूनही जिवंत असते, ज्यामध्ये दैवी तत्व हे अत्यंत जागृत असते आणि माता लक्ष्मीला किंवा धनप्राप्तीसाठी मोरपंख हे विशेष महत्त्वाचे मानले जाते. एक मोरपंख घ्यायचा, लाल रंगाचा एक मौली किंवा पिवळा असतो जो धागा, मौली धागा किंवा कलावा तो घ्यायचा. जे मोरपंख घेतलेला आहे त्या मोरपंखाला बघा, वरचं जे पीस असतं छोटंसं, हे छोटंसं खूप मोठं, त्याचा खूप मोठा दांडा असं काही घेऊ नका. वरचा जो पीस असतो तो तुम्ही छोटा घेतला तरीही चालेल. आता घेतलेला लाल धागा त्या मोराच्या पिसाला गुंडाळायचा, एक 7 वेळा गुंडाळायचा आणि शेवटी गाठ मारायची. ठीक आहे. आता हे जे मोर पीस आहे हे या बरणीमध्ये मीठ आणि त्याच्यामध्ये ठेवलेले तुरटी जे आहे त्याच्यामध्ये हे मोर पीस दाबायचं. ठीक आहे. म्हणजे पूर्ण ते मिठामध्ये झाकायचं असं नाही, पण त्याचा थोडासा भाग मिठामध्ये असा रोवायचा आणि थोडंसं ते मोरपीस या मिठामध्ये दिसेल असं ठेवायचं. वरती लाल रंगाचं कापड घेऊ शकता, नाही तर तुमच्याकडे झाकण आहे बरणीचं, तुम्ही झाकण घेऊ शकता. आता ही मिठाची बरणी अशी छान पॅक करायची, देवघराच्या समोर ती अशी ठेवून द्यायची आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. दारिद्र्याचा नाश होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, आपली जी काही इच्छा असेल ती तिला सांगायची. त्यानंतर ही मिठाची बरणी जी आहे ही मिठाची बरणी तिथून उचलायची, देवघरातून उचलायची. जिथे तुमचं कपाट आहे ज्यात तुम्ही थोडेफार पैसे ठेवताय, सोनं ठेवताय, जे काही ठेवताय त्या ठिकाणी ही मिठाची बरणी उचलून त्या ठिकाणी त्या तिजोरीमध्ये किंवा तिथे कुठेही जागा असेल कपाटामध्ये तर तिथे ही गुप्त ठेवायची.
आता ही मिठाची बरणी तुम्हाला अशी गुप्त ठेवायची आहे की तिला तुम्हाला त्यानंतर स्पर्श करायचा नाही आहे. कमीत कमी तुम्हाला 11 दिवस ही मिठाची बरणी धनप्राप्तीच्या ठिकाणी गुप्त स्वरूपात लपवून ठेवायची आहे. 11 दिवस पूर्ण झाल्यानंतर 12व्या दिवशी, 13व्या दिवशी, 15व्या दिवशी, 16व्या दिवशी जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा ही बरणी तिथून काढायची आहे. मिठाची बरणी काढायची, झाकण असेल तर झाकण खोलायचं, कापड बांधलं असेल तर ते सोडायचं. आता यामध्ये घातलेलं जे मोरपीस आहे ते काढून घ्यायचं. हे मोरपीस तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता किंवा तुमची पर्स जी आहे म्हणजे पैशांचा पाकिट तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. मात्र यामध्ये असणारं जे मीठ आणि त्याच्यासोबत असणारी जी तुरटी आहे या दोनही गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला एका भांड्यात म्हणजे एक मोठा टब घेऊ शकता, एखादी बादली घेऊ शकता तुम्ही पाण्याची, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि या पाण्यामध्ये ही बरणी जी पूर्ण टाकायची आहे. आता मीठ आणि त्यामध्ये असणारे तुरटी पूर्ण त्या पाण्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहे. ठीक आहे. आता हे पाणी घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. सगळ्यात आधी हे पाणी घरातल्या 4 कोपऱ्यांना थोडं शिंपडायचं आहे, मुख्य प्रवेशद्वारावर थोडं शिंपडायचं आहे, घराच्या बाहेर यायचं आणि घराच्या बाहेर जी काही झाडं असतील त्या झाडांना हे पाणी अर्पण करायचं. आपल्या घराच्या समोर जी कुठली झाडं असेल, कुठली तुळस सोडून त्या झाडांना हे मीठ आणि तुरटीचं अभिमंत्रित केलेलं तीर्थ स्वरूप असणार हे पाणी अर्पण करायचं. जेव्हा झाडांना हे पाणी तुम्ही घालाल तेव्हा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा. बघा, या उपायाने तुमच्यावरती कधीही आर्थिक वाईट वेळ येणार नाही, कधीही खूप दरिद्रता येणार नाही, कधीही पैशांची खूप चणचण किंवा अडचण राहणार नाही. हा उपाय केल्यानंतर अवघ्या तुम्हाला एका महिन्यात किंवा फार फार तुम्हाला एक 20-25 दिवसामध्ये याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तुमच्यावरती असणारं जे काही कर्ज आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. हे मोरपंख तुम्ही तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवल्याने रोज कुठून ना कुठून तुमच्या घरामध्ये पैसा येत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, पण या उपायाने तुमच्या आर्थिक अडचणी अगदी कायमच्या दूर होतील. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.